साहेब, आज 4 सप्टेंबर आहे. कसं राहील साहेब हवामान संदर्भात आढावा एकंदरीत राज्यातील?
सध्या हवामानामध्ये बऱ्यापैकी उघडीप आहे. बऱ्याच विभागामध्ये स्थानिक ढगाळ वातावरण आहे आणि काही ठिकाणी अनुकूल वातावरण झाल्यास तिथे पाऊस पडणार आहे.
हो हो.
मग हे ठिकाणं निश्चित नसतात, त्यामुळं भाग बदलत हा पाऊस पडत असतो.
हम्म,
साधारण मराठवाड्यामध्ये याची शक्यता आहे. पूर्व भागामध्ये, विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो.
हम्म. हो हो.
साधारणपणे आत्ताचा हा आठवडा हा कमी पावसाचा जरी असला तरी स्थानिक पावसामुळे पिकांना भरणी होईल एवढा पाऊस येणार आहे.
हो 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 हो.
आणि ज्या विभागात उघडीप मिळेल त्यांनी त्या भागामध्ये शेतीची जी फवारणीची वगैरे कामं असतील त्यांनी ती करून घ्यायला पाहिजेत.
हो, बरोबर बरोबर साहेब. हो साहेब, तुम्ही आणि डख साहेबांनी जो अंदाज दिला साहेब मागील 4-5 दिवसातला, तो एकदम 100% खरा ठरला. आणि साहेब त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात तर खूपच शेतकऱ्यांचे स्थानिक नुकसान, त्याचबरोबर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं साहेब.
तुम्ही जर माझ्या ब्लॉग चॅनलचा व्हिडिओ बघितला असेल ना गेल्या संडेचा, तर मी त्यामध्ये एक शब्द वापरला होता की हिंगोली जिल्हा हा दुष्काळी होता आणि गेले 2-3 महिने मान्सूनचे संपला तरी हिंगोलीत पाऊस नव्हता.
हो हो, बघितलं. हा हा, बरोबर साहेब.
पण मी सांगितलं होतं की या तारखेला कमी दाब येईल आणि त्या कमी दाबाने हिंगोलीच्या पावसाची गरज भागून जाईल.
हो साहेब, आपल्या जवळपास 15 दिवसापूर्वीच तुम्ही सांगितलं की नवीन कमी दाब बंगालच्या सागरात सक्रिय होऊ लागला आणि तोच महाराष्ट्रावर त्याचाच पाऊस. तर मला तरी वाटतं साहेब तोच पाऊस असेल, कारण की हिंगोली जिल्ह्यात तर शेतकऱ्यांचे म्हणजे अक्षरशः घरात पाणी शिरलं साहेब.
नाही, मी आपण सांगितलंच होतं की ते कसे अतिवृष्टी आहे ती, आणि जेव्हा मान्सूनच्या काळात शांतपणे पाऊस पडत नाही त्या विभागात मान्सून अशा पद्धतीने तो कव्हर करतो, पण नुकसान होतं शेतकऱ्यांचं तिथे.
हो हो. नुकसान म्हणजे साहेब मी न्यूज बघितल्या ना हिंगोली जिल्ह्यातील, तर 4 ते 5 तालुके असे आहे त्याच्यामध्ये, तर त्यांच्यामध्ये अक्षरशः नदीच्या पुराचे पाणी वावरात शिरले, तर शेतकऱ्यांचे म्हणजे उभे पिकं पाण्याखाली गेले, मका, सोयाबीन, कापूस.
नाही, आता कसं आहे, मोठा पाऊस झाला तर या गोष्टी निसर्गात होत असतात.
हम्म.
शेतकऱ्यांनी त्याचा कुठल्याही प्रकारे दुःख बाळगू नये. आता शेतकऱ्याच्या वाट्याला पाऊस नाही आला तरी दुःख असतं, पाऊस आला तरी त्याची अडचण असते. त्यामुळे आता इथे निसर्गापुढे आपण काही करू शकत नाही.
हम्म.
एवढंच आहे की या परिस्थितीत सरकारने अशा शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे,
हो, तेच तेच माझं पण म्हणणं तेच आहे साहेब, कारण
कारण हे काही शेतकऱ्याच्या हातातली गोष्ट नाही, त्याचं मोठं भांडवल त्यामध्ये अडकवलेलं असतं आणि मग हातातोंडाशी आलेलं पीक गेलं तर मग पुढचे सण सूद आलेले आहेत, दिवाळी दसरा आलाय, तर त्यांनी कसे त्यांच्या पुढचं जीवन जगायचं.
हो. हो हो.
त्यामुळं जे शेतकऱ्यांवर ही आसमानी संकट आहे तर त्यासाठी सरकारने किंवा स्थानिक पातळीवरच्या ज्या यंत्रणा आहेत त्यांनी तातडीने पंचनामे करून त्या संदर्भात शेतकऱ्यांची बाजू घेतली पाहिजे.
हो हो. हो
तिथले लोकप्रतिनिधींनी सुद्धा ही बाजू सरकारकडे मांडली पाहिजे.
हो. साहेब, तुमच्या म्हणजे तुमच्या म्हटलं तर तुम्ही समज दोन तुमचा वाशिम जिल्हा आहे ना?
नाही, माझा अहमदनगर जिल्हा आहे.
हां, तुमचा अहमदनगर जिल्हा बरोबर आहे. हिंगोली जिल्ह्यातील एक सध्याच्या स्थितीला एक आमदार साहेब खूप ट्रेंडला आहे, संतोष बांगर साहेब म्हणून.
हो हो
हां, तर त्यांनी हिंगोली जिल्ह्यातील साहेब मला तरी वाटतं बऱ्याच भागात त्यांनी स्थानिक स्वतःच्या स्वखर्चातून मदत शेतकऱ्यांना भरपूर पद्धतीने दिली आणि बचाव कार्य करण्याचं काम जास्तीत जास्त त्यांनी त्यांच्या हाती घेऊन खूप मोठ्या प्रमाणात केलं साहेब.
हो, ते आता मी न्यूजला वगैरे बघितलं.
हो, मी पण आत्ताच बघितलं.
पण कसं असतं, अशा व्यक्तींवर कधी चांगल्या तर कधी नकारात्मक पण प्रतिक्रिया असतात. त्यामुळे आणि ती राजकीय व्यक्ती असल्यामुळे थोडं त्यांना दोन्ही पण बाजू आहेत.
हो.
त्यांनी स्वतः मात्र या शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, त्यामुळे त्यांचं आपण अभिनंदनच करायला पाहिजे.
हो साहेब, कारण की अशा वेळी आता ते कसं पण आता बऱ्याच काही शेतकऱ्यांचे त्यांचे म्हणजे काही लोक त्यांना म्हणजे टॉर्चर गुंडा म्हणून ओळखतात अक्षरशः. तर परंतु यावेळी त्यांनी शेतकऱ्यांना एवढा मोठा साहेब पाठिंबा दिला की शेतकरी त्यांना कधीच विसरणार नाही. मी त्यांचे व्हिडिओ बघितले साहेब, म्हणजे अक्षरशः त्यांनी स्वतः पुराच्या पाण्यातून अडकलेल्या शेतकऱ्यांना किंवा अडकलेल्या महिलांना त्यांनी स्वतःचे म्हणजे जीवाचं धोक्यात टाकून त्यांनी बचाव कार्य केलं साहेब.
चांगली गोष्ट ना. असं खरं म्हणजे असे राजकीय मंडळींनी अशी मदत करायला पाहिजे वेळेला, कारण त्यांना जेव्हा मतदारांची आवश्यकता आहे तर त्या मतदारांच्या वेळेला ते उभे राहिले तर मग मतदारांना वेगळं काही सांगावं लागत नाही.
हो. हो हो हो, बरोबर सर. हां, ते मी विठ्ठल कांगणे सर म्हणून एक परभणी जिल्ह्यातले, तर त्यांनी व्हिडिओ बनवला त्याच्यावरती इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला, म्हणून मी आत्ताच बघितलं, म्हणलं यार खरंच खूप जास्त दयनीय अवस्था झाली हिंगोली जिल्ह्यामध्ये. परत
नाही, हिंगोली आहेच नाही तर नांदेड, परभणी, डख साहेबांचंही शेत बऱ्यापैकी खरडून गेलेलं आहे.
हो हो. हो साहेब, हो साहेब, बरोबर बरोबर.
हा, ABP माझांनी त्यांच्यावर न्यूज बनवलेली आहे.
हो हो
तर आता कसं आहे की त्यांनी त्याच्यात म्हटलंय की मी लोकांचं नुकसान वाचवतो, परंतु माझंच नुकसान झालं असं डख साहेब म्हणाले. पण हा योगायोग असतो. आता कसं आहे, पण डख साहेबांनी या संदर्भात बरेच शेतकऱ्यांना वेळेत मदत दिलेली आहे.
हो साहेब, म्हणजे
आम्ही पण डख साहेबांच्याच पावलावर पाऊल ठेवून पुढे चाललो आहोत. परंतु आमचा उद्देश फक्त असा आहे की आमच्याकडे वेळ फार कमी आहे. आम्ही फक्त अंदाज सांगू शकतो, परंतु त्यांच्यासारखं गावोगावी जाऊन प्रबोधन करण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही आहे.
हो बरं. नाही बरोबर साहेब, म्हणजे तुमचं साहेब तुम्ही जो अंदाज दिला होता ना, तर तो तुमचा डख साहेबाचा अंदाज पूर्णतः 100% मॅच होऊन साहेब पूर्णतः 100% गारा ठरला. कारण की डख साहेबांनी पण आपल्याला कॉल रेकॉर्डिंगमध्ये पुढील काही दिवसात चांगला पाऊस सांगितला होता आणि तुम्ही पण पुढील काही 15 दिवसाच्या अगोदर तो अंदाज देऊन टाकला होता साहेब. हा.
ते चांगलं आहे ना, आमच्या माध्यमातून तुम्ही अंदाज जनतेसमोर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतायत, त्यामुळे तुमचं सुद्धा त्यात अभिनंदन आहे. कारण कुणी मध्यस्थाची भूमिका सुद्धा फार महत्वाची असते.
हो हो हो, बरोबर साहेब.
तर तुम्ही पण चांगलं काम करताय, तर चालू राहू द्या तुमचं हे काम. फक्त काळजी हीच घ्या की
हो साहेब.
कुठल्याही प्रकारचं भडकाऊ थंबनेल जाणार नाही, शेतकऱ्यांची गैरसमज होणार नाहीत. अशा प्रकारे काळजी घ्या आणि शेतकऱ्यांना योग्य ती माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करा.
हो साहेब, नक्कीच साहेब, तुमचे आणि साहेबांची नक्कीच साहेब आपण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत जेवढे पोहोचण्यात होईल तेवढं काम करू साहेब.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही हे काम करता त्याबद्दल आभार तुमचे.
ओके, धन्यवाद साहेब.